छत्रपती नवीन मजगावचा खेळाडू खारीकवाडा संघावरती चढाई करून गेलेला आहे. आणि आता बघूया आपण. आणि रिक्त हस्ते परत. खूप सहकार्य असतो. आणि पुन्हा एकदा 10 नंबरचा खेळाडू वादळ खारीकवाडाचा तो चढाई करून गेलेला आहे. आणि नरेश नागावकर उर्फ बाबू नागावकर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होणार आहे या कार्यक्रमासाठी.
भैरव वाघमारे यांच्याकडून मंडळासाठी 50 रुपये आलेले आहेत. मंडळ त्यांचं आभारी आहे. तसेच राजा वाघमारे यांच्याकडून देखील 50 रुपये आलेले आहेत.
आणि पुन्हा एकदा विवेक माळी,
मंडळ त्यांचा आभारी आहे.
भारतीय जनता पार्टीचा टी शर्ट त्यांनी परिधान केलेला आहे आणि तो चढाईवर गेलेला आहे. पुन्हा तो रिक्त हस्ते परत.
या सामन्यानंतर होणारा सामना NG warriors विरुद्ध धावीर वडघर या संघाने देखील तयार राहायचं आहे.
आणि वादळ खारीकवाडा संघाने एक गडी बाद केलेला आहे. खूप छान. पुन्हा एकदा विवेक माली, मजगाव. आमचे मित्र मान्य निलेश घाटवळ यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. तसेच शिवसेना मुरुड तालुका संघटक यशवंत पाटील यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होत आहे. सर्व तमाम शिवसैनिक यांचं या कार्यक्रमाच्या ठिकाणी थोड्याच वेळात आगमन होत आहे. मुरुड तालुका पंचायत समितीचे आत्ताच निवडून आलेले आमचे मित्र माननीय निलेश घाटवळ साहेब यांचं या क्रीडा भवनात आगमन होत आहे. तसेच सर्व शिवप्रेमी शिवसेना कार्यकर्ते यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. सर्वांचं आम्ही शाब्दिक स्वागत करत आहोत आणि खूप खूप धन्यवाद.
यंदाची 2026ची जी निवडणूक झालेली आहे, त्या निवडणुकीत माननीय निलेश शांताराम घाटवळ हे पंचायत समिती मुरुड या पंचायत समितीवर भरघोस अशा मताने ते निवडून गेलेले आहेत आणि त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करतो. तसेच मुरुड तालुका संघटक यशवंत पाटील यांचंही आम्ही स्वागत करतो. तसेच ज्योतिताई नागावकर आणि आमचे मित्र बाबू नागावकर यांचंही आम्ही मनापासून या ठिकाणी स्वागत करत आहोत. वहिनी या. मनेर वडघर ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं या ठिकाणी नवनिर्वाचित सदस्य रायगड जिल्हा परिषद माननीय ज्योतिताई नागावकर, तसेच पंचायत समिती सदस्य माननीय निलेश भाऊ घाटवळ यांचं या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीनं आम्ही त्यांचं स्वागत करतोय. तसेच माजी पंचायत समिती सभापती नरेश नागावकर यांचं या ठिकाणी स्वागत आहे. तसेच आमचे मित्र यशवंत पाटील, मुरुड तालुका शिवसेना संघटक यांचंही या ठिकाणी स्वागत. तसेच उतरवली ग्रामपंचायतचे माजी सरपंच महेश पाटील यांचंही या ठिकाणी स्वागत. तसेच आमचे अमोल मित्राचे वडील म्हणजे नरेश लाड साहेब या ठिकाणी आले, त्यांचंही आम्ही स्वागत करतो. तसेच घाटवळ वहिनी आणि त्यांच्याबरोबर असणारे पाहुण्यांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
बॉस काय? बॉस काय गाडी आणलीस तू? गाडी कधी तू गाडी घेऊन आलास? अरे, फोर व्हीलर आला घेऊन आला. पाठी मास कुठं आहे? मास्क गाडी आहे.
आलेल्या पाहुण्यांचं आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहोत. आमच्या गावचे पोलीस पाटील, नवनिर्वाचित शिवसेना मुरुड तालुका प्रमुख माननीय निलेश भाऊ घाटवळ आणि आत्ता नवनिर्वाचित पंचायत समितीचे सदस्य माननीय निलेश भाऊ घाटवळ यांचं देखील स्वागत पोलीस पाटील नरेश रमेश भेरले ते करतायत. पुष्पगुच्छ देऊन आणि शाल व श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करत आहोत. मंडळाच्या वतीनं त्यांनी स्वीकार करावा. धन्यवाद. तसेच माजी सभापती पंचायत समिती मुरुड यांचं देखील आम्ही या ठिकाणी शॉल व श्रीफळ देऊन स्वागत करत आहोत. रमेश नागावकर यांचं देखील आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत. ते मुरुड तालुका माजी सभापती आहेत पंचायत समिती मुरुडचे, त्यांचं देखील या ठिकाणी. तसेच पंचायत समिती मुरुडचा माजी सभापती मान्य नीता घाटवळ यांचं देखील आम्ही या ठिकाणी शॉल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहोत. आमच्या गावचे आमचे बंधू माननीय नीता घाटवळ यांचं देखील या ठिकाणी आम्ही मंडळाच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन स्वागत करत आहोत. माननीय नीताताई घाटवळ. होळकर ग्रामपंचायतच्या माजी सरपंच आदितीताई लाड यांचं देखील आम्ही शाल व श्रीफळ देऊन स्वागत करत आहोत. नरेश दादा लाड यांचं देखील आम्ही आमच्या मंडळाच्या वतीनं शाल व श्रीफळ देऊन अनंत शेळके यांच्या हस्ते नरेश दादा लाड यांचंही आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत. नरेश दादा लाड माजी भोयकर सरपंच आदिती लाड यांचे ते सासरेबुवा आहेत, त्यांचं देखील आमच्या मंडळाच्या वतीनं स्वागत आहे. तसेच संघटक माननीय यशवंत पाटील यांचं देखील आमच्या मंडळाच्या वतीनं शाल व श्रीफळ देऊन आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत. आमचे बंधू चंद्रकांत शेडगे आमचे कार्यकर्ते आहेत ते आणि यशवंत पाटील शिवसेना संघटक मुरुड तालुका यांचं देखील आमच्या मंडळाच्या वतीनं शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहोत. तसेच आमच्या मंडळाच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित असलेले साईनाथ दिवेकर यांचंही आमचे बंधू सूर्यकांत शेडगे यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन आम्ही त्या ठिकाणी स्वागत करत आहोत. साईनाथ दिवेकर. आणि आमचे मित्र या ठिकाणी आलेले आहेत संतोष गोटावळे यांचं देखील आमच्या मंडळाच्या वतीनं शाल व श्रीफळ देऊन आम्ही स्वागत करत आहोत. संतोष गोटावळे. बंधू नथुराम शेडगे यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन संतोष गोटावळे यांचं देखील या ठिकाणी स्वागत करत आहोत.